दुर्बळाची शक्ती समर्थामुळे वाढते. दक्षिण दिशेला समुद्रकिनाऱ्यावर एक टिटवी पक्षाचं जोडपं राहत होतं. टिटवी पक्षिणीची अंडी घालायची वेळ जवळ आली होती. अंडी घालण्यासाठी पक्ष्यांना घरट्याची जागा आवश्यक असते. टिटवी पक्षाचं घरटं झाडावर नसून जमिनीवरच असतं. लहानशा खड्ड्यात पानं पिसं ठेवून मादी टिटवी त्यात अंडी घालते. अंडी उबवून पिल्लं बाहेर पडल्यावर आईबाबांबरोबर जमिनीवर तुरुतुरू चालून किडे खाऊ लागतात. तेव्हा मादी टिटवी पक्षीण आपल्या नवऱ्याला म्हणाली, टिट्याव टिट्याव, अंडी घालण्यासाठी योग्य जागा निवडा. जिथे माणसं इतर प्राणी पक्षी येत नाहीत अशी सुरक्षित जागा हवी. नर टिटवी म्हणाला, आपण इथे समुद्रकिनाऱ्यावर राहतो, तीच जागा अंडी घालण्यासाठी योग्य आहे. इथेच वाळूत खड्डा करून अंडी घाल. मादी टिटवी घाबरली, म्हणाली, टिट्याव टिट्याव, नको नको, समुद्राला भरती येते तेव्हा समुद्राच्या लाटा पुढे पुढे येतात, माझी अंडी वाहून जातील. नर ऐटीत म्हणाला, अरे त्या समुद्राची काय बिशात मला त्रास देण्याची, मी इतका कमकुवत वाटतो का काय? टिट्याव टिट्याव, तसं नव्हे हो, आपण पक्षी दुबळे आहोत, समुद्र तर महासामर्थ्यशाली आहे. पण तुम्ही सांगता म्हणून मी इथे समुद्रकिनारी अंडी घालते. मादी टिटवीनं समुद्रकिनारी वाळूत अंडी घातली. टिटवी जोडप्याचं हे बोलणं समुद्रानं ऐकलं होतं. तो हसला, म्हणाला, <laughs> या दुबळ्या टिटवीची कितीशी शक्ती असणार, उगीचच गर्वानं बोलतोय झालं. माझ्या पुढे त्याची कितीशी ताकद असणार. <laughs> बघूया तरी, काहीतरी युक्ती करून त्याच्या शक्तीची परीक्षा घेतोच. मादी टिटवी रोज अंडी उबवायची. मग थोड्या वेळानं मादी टिटवी चरायला जायची आणि नर टिटवी अंडी उबवायचा. एक दिवस मात्र मादी आणि नर टिटवी दोघंही चरायला उडून गेले. अंड्याजवळ कुणीच नव्हतं. ते पाहून समुद्रानं आपल्या लाटांनी वाळूत घातलेली अंडी पाण्यात ओढून घेतली. थोड्या वेळानं मादी आणि नर टिटवी घरट्याकडे परतली. पाहतात तर काय, अंडी समुद्रात वाहून गेलेली. मादी टिटवी रडत रडत म्हणाली, टिट्याव टिट्याव, मी सांगत होते तुम्हाला, इथे आपली अंडी सुरक्षित नाही राहणार. शेवटी तसंच झालं, माझी अंडी त्या समुद्रानं गिळून टाकली हो.
टिटवी नरालाही खूप वाईट वाटलं, पण तो धैर्याने म्हणाला, टिट्याव, रडू नकोस. मी आता काय करतो ते पाहाच. मी सर्व पक्ष्यांची सभा बोलावतो. सर्वांना समुद्राचं वागणं कसं चुकीचं आहे ते सांगतो. मग आम्ही सर्व पक्षी मिळून राजा गरुडाकडे जातो. तोच काय तो न्याय करील. टिटवी पक्षानं सर्वांना एकत्र जमवलं आणि तो पक्ष्यांचा राजा गरुडाकडे गेला. गरुड राजा ताकदवान होता. तो सर्वांना न्याय देत असे. तो भगवान विष्णूचं वाहनही होता. राजा गरुडाकडे जाऊन टिटवी पक्षानं आपली हकीकत सांगितली. तो म्हणाला, राजा, मी माझ्या वाळूतील घरट्यात सुखाने राहत होतो. मी कधीही कोणाला त्रास दिला नाही. असं असताना विनाकारण समुद्रानं माझी खोडी काढली. मी आणि माझी बायको चरायला गेलो असताना माझी अंडी त्याने गिळून टाकली. तेव्हा तुम्हीच योग्य तो न्याय करावा. ही हकीकत ऐकून राजा गरुडाला राग आला. तो म्हणाला, मी लगेच सृष्टीचा पालन करता भगवान विष्णूंना ही हकीकत सांगतो. ते समुद्राला योग्य ती आज्ञा देतील. राजा गरुड भगवान विष्णूंकडे गेला आणि त्यानं समुद्राच्या वागण्याबद्दल तक्रार केली. भगवान विष्णूंना राग आला. ते समुद्राला म्हणाले, समुद्रा, तू निसर्गाचा एक भाग आहेस आणि टिटवीसुद्धा निसर्गाचाच भाग आहे. तू त्याचं रक्षण करावंस. उलट तू त्याला त्रास दिलास हे योग्य नाही. लगेच त्याची अंडी परत कर, ही माझी आज्ञा आहे. भगवान विष्णूची आज्ञा समुद्राला मानावीच लागली. त्यानं लगेच टिटवीची अंडी लाटेबरोबर वाळूच्या घरट्यात आणून ठेवली. टिटवी जोडप्याला खूप आनंद झाला. त्यांनी राजा गरुड आणि भगवान विष्णूचे आभार मानले. तेव्हा मित्रांनो, दुर्बळाची शक्ती समर्थाच्या मदतीने वाढते. आवडली कथा? मग लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तर पुढच्या कथेच्या वेळी.